त्यात काय वाटायला? शेवटी आता त्यांचं ज्यांची त्यांची भावना आहे, ज्यांचं त्यांचं मन आहे आणि ही लोकशाही आहे ना, प्रत्येकाला बोलण्याचा याचा अधिकार आहे. आमचं त्यांच्याकडे फक्त एकच अपेक्षा पहिल्यापासून की वंचिताला, गरिबाला न्याय देण्याची योग्य वेळ आली आता. ही लाट आहे गरिबाची आणि ते जाणतेत, गरिबाची अडचण जाणणार आहेत, कारण त्यांनी वंचिताचा प्रचंड मोठा लढा उभा केला होता. आणि आज सगळ्यांचं तेच म्हणणं आहे गोरगरिबांचं की आज लाट आली तर गरिबाच्या बाजूनं आवाज उठवायला आंबेडकर साहेब पाहिजे. घेतील ते सुद्धा एक ना एक दिवस निर्णय. आणि आम्हाला तीच अपेक्षा की त्यांनी गरिबाच्या
आमदार जे आहेत बार्शीचे, ते असे म्हणालेले आहेत की माझं घर जाळण्याचा प्रयत्न जो आहे तो आता सुरू आहे. म्हणजे त्यांचा रोष जो आहे तो तुमच्या बाजूने आहे.
काही बोलत आहे ते जाऊ दे तिकडे. काय ते दरेकर साहेबांनी सांगितलं होतं अभियान राबविणारे, ते अभियान सुरू झालं वाटतं. फडणवीस साहेबांनी ते सगळं कॉन्ट्रॅक्ट दरेकर साहेबाकडे दिलेलं आहे अभियानाचं. त्यांनी त्याच वेळेस सांगितलं होतं, आम्ही अभ्यासक घेणार आहेत, आम्ही काय तज्ज्ञ घेणार आहेत त्याच्यात, त्या अभियानात काही आमदार घेणार आहेत. ती प्रक्रिया सुरू आहे. काय राजकीय स्टेटमेंट आहेत सगळे ते. राजकीय स्टेटमेंट आहेत सगळे ते.
दादा, त्यांनी असं सुद्धा म्हणालेले आहे ते की ज्या ज्या ठिकाणी जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं त्याचे कंट्रोलर हे रोहित पवार आहे. रोहित पवार अगोदर त्या ठिकाणी जातात, नंतर जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं.
हेच सांगितलं मी आता, अभियान हे ट्रॅप आहे माझ्या विरोधात रचलेला, माझ्या विरोधात रचलेला ह्यो ट्रॅप आहे. मला गरिबाचं काम करतोय ना मी, मला बदनाम करायचं. मला एक नाही कळत हो, तुम्हाला का असं वाटतं की गरीब मोठा होऊ नये मराठा? का वाटतं? मराठ्यांचेच लोक मराठ्यांच्याच विरोधात बोलायला लागले, ते बी पक्ष आणि नेता मोठा करायसाठी. का तुम्हाला गरीब मोठा होऊ वाटत नाही? एकदा बघा ना विचारून गरीबाला, ज्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांचे. आता परभणीचे एक मुलगा आणि ते येणार आहेत, MBBS ला नंबर लागलाय. बघा त्यांचा काय आनंद आहे. का तुम्हाला गरीबाचे लेकर असे MBBS झालेले, इंजिनियर झालेले बघायचे नाहीत, MB झालेले बघायचे नाहीत, अधिकारी झालेले बघायचे नाही? काय एवढा जळफळाट आहे तुमचा पक्ष आणि नेता मोठा करायचा? की कोणची बाजू घेऊन चाललात तुम्ही कुठं? काय प्रश्न आहे? हा? काय प्रश्न? त्यांच्याकडून लिहून आणा. हे राजकीय प्रश्न नाही का? त्यांच्याकडून लिहून आणा, हे राजकीय प्रश्न आहे ना? ही काय सामाजिक प्रश्न आहे का त्यांच्याकडून लिहून आणा? हा, तुम्ही एक म्हणा मला, ओबीसीतून मागणी कर. मी जर चुकीची मागणी करत असलो तर मग ते म्हणायचं. हे कर, हे काय आणलंय कुठून?
हे ते त्याचं काय आणि याचं काय, हे प्रश्न ते प्रश्न, हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबांची शाळा आहे की अभ्यासक उतरविणं, कुठं मध्ये बी खूप आंदोलनं घडून आणलेत, मुंबईपासून इथपर्यंत खूप खालपर्यंत संघटना फोडल्या. यांना ना सरळ सांगतो मी तुम्हाला, देवेंद्र फडणवीसांना मराठ्यांचे आमदार हाताखाली धरून हे आंदोलन फोडायचे आणि बंद करायचे, सरळ प्लॅन आहे त्यांचा. देवेंद्र फडणवीसांना हे आंदोलन बंद करायचं. जसा क्रांती मोर्चात 3 फूट पाडल्या होते यांनी आणि चांगलं काम करणारे आमचे बांधव बदनाम करून टाकले होते यांनी, तीच प्रक्रिया त्यांना इथं राबवायची, पण आरक्षण द्यायचं नाही. खूप आंदोलनं बी उभा करायला लावले त्यांनी, खूप सरकारी आंदोलनं खूप येत. आता आमदार सुरू झालेत पुन्हा. आणि रात्रीची तर अशी माहिती आहे की खूप मोठे आमदाराची टीम आहे आतून, खूप मोठी टीम तयार केली आतून देवेंद्र फडणवीसांनी आणि त्यांना बळ दिलं, हे मराठ्याचं आंदोलन काही करून बंद पडलं पाहिजे. एक आमदार पुढे घालायचा आणि बाकीच्यांनी त्याला आमदारांनी आमदारातून सपोर्ट करायचा. हा, बरेचसे आहेत त्याच्यात, बरेचसे बरेचसे आमदार आहेत त्याच्यात. जे जे मराठ्यांच्या विरोधात जाईल त्याला मराठी धडा शिकविणार. 2024 ला मराठे त्याला धडा शिकविणार, आतून सपोर्ट करणाऱ्याला सुद्धा. एका एकाला पुढे घालता वय. मी म्हणलं कस काय वया काय की बार सुरू झाला यो, कारण इथं चर्चा झालेली 25-26 दिवस झाले. त्याच्यानंतर एक आमदार जातो त्याच्या गावात, तिकडे मतदारसंघात एका गावात भाषण करतो, मला प्रश्न विचारतो भाषणातून, आणि नंतर बाकीचे लोक प्रश्न विचारतायत. म्हणजे इकडे येऊन सांगण्याऐवजी की तिकडं काय चर्चा झाली, इकडे येऊन सांगण्याऐवजी तिकडं मतदारसंघात जाऊन सुरुवात केली. तो प्रश्न तर फडणवीस साहेब मला विचारतात की त्यांच्याकडून लिहून घ्या तिघाकडून. तोच प्रश्न पुढे चालू नाही, पुढे मराठ्यात काय फूट पडू नाही म्हणून तर हे आमदार आले होते ना, हे 5-6 आमदार जे आले होते त्यासाठीच आले होते की पुढे काय होऊ द्यायचं नाही, त्यांच्यात तुमच्या संवाद ठेवायचा आहे फडणवीस साहेबात तुमच्यात, आणि म्हणून आपल्याला हे कुठंतरी मार्ग काढायचा आहे. मग मार्ग काढायला गेलेले आमदार गेले कुठं? तर डायरेक्ट आपण आपल्या मतदारसंघात बोलायला कधी लागले? 22-23 दिवसांनी बोलायला पण काय लागले, जे देवेंद्र फडणवीसने मला प्रश्न विचारले ते तेच त्यांच्याकडून लिहून घ्या, त्यांना फायदा झालाय, त्यांच्याकडून लिहून घ्या, त्यांना फायदा झालाय, आणि तुम्हाला फायदा झालेला मराठ्याचा ते विसरले. सत्ताच मराठ्यामुळे मिळाली ना 106 आमदार, मग तो फायदा विसरलात तुम्ही. आता ह्यो फायदा झालाय का नाही मराठ्याचा कोणाला सांगताय नाही, कारण आम्ही तर काय कोणाला नाव घेऊन पाडा म्हणलो नाही. जर नाव घेऊन म्हणलं असतं तर ठीक होतं, मग आम्ही त्यांना मराठ्यांनी मतदान केलं. तुमचे नाही निवडून आले का भाजपाचे काहीच खासदार नाही आले का? आलेल्यांना म्हणा मराठ्याचं मतदान झालं नाही तुम्हाला, ना आलो नाही म्हणा म्हणा, काय तिकडे जाऊन प्रश्न विचारायचे. पण त्यांनी मला एक शब्द सांगितला होता, मी मराठा आहे म्हणून काम करतोय बाबा, मला काय याच्यात मध्ये ओढू नका.
त्यांनी भाषण केल्याच्या नंतर मी बोललोय. त्या 23-24 दिवसात बोललो का? आम्ही आमच्या मनाला धरून चाललो, चला जाऊ तिकडे. मध्यस्थी करायला आलते ना, ते म्हणले मला याच्यात मध्ये ओढू नका, जाऊ दे, आपण नाही नाव घ्यायचं. प्रयत्न केले असते, बहुतेक त्यांना फडणवीस साहेबांनी साथ दिली नसेल म्हणून ते तिकून तिकडेच आपण आपल्या मतदारसंघात गेले, याला जाऊन काय सांगावं म्हणून मला. हे आम्ही समजून घेतलंय. महाराष्ट्रातला मराठा समाजाने सुद्धा हे समजून घ्या की त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही फक्त आणि फक्त मराठा म्हणून आलो आणि ते मीडियात आलेले, इथंच ही जागा आहे ती बसलेली आणि आम्हाला फक्त मध्ये घेऊ नका. ठीक आहे म्हणलं, तुम्ही करा प्रयत्न, मला काय राजकारणात जायचं नाही. मी स्पष्ट शब्द वापरला होता, मला राजकारणात जायचं नाही, उगाच आम्हाला डाग लावू नका, ह्या आघाडीचा आहे त्या आघाडीचा आहे ह्या युतीचा आहे, तुम्ही जा त्या तुमच्या फडणवीस साहेबाला समजून सांगा, आमचं आरक्षण आमच्या मागण्या ठरल्याप्रमाणे द्या, तुमचं राजकारण तुम्हाला लक लाभ, मला राजकारणाचं समाजाला देणं घेणं नाही. मग बहुतेक रिस्पॉन्स दिला नसेल आमच्या मागण्याला ते घेऊन गेलेल्या, म्हणून ते त्यांच्या मतदारसंघात गेले, आम्ही तो विषय सोडून दिला. पण त्यांनी एका गावात भाषण केलं आणि त्या गावात हे प्रश्न विचारले की मला 1400 कोटी निधी दिला, मग भाजप काय कमी आहे का, मग आता तेच पाडायचं का, परत ते जरांगे पाटलांनी त्यांच्याकडून लिहून घ्यावा, किती दिवस आता वैर करायचं आम्ही, हे प्रश्न त्यांनी भाषणातून विचारले. आता वैर काय आजपासून आहेत का, ते पिढ्यांना पार आहेत. आणि मला एखादी गोष्ट समाजाला द्यायची म्हणल्यावर मला परिणामाची चिंता करून जमणार नाही, जशी तुम्ही केली नाही. तुम्ही उभा राहिलात त्यावेळेस वैर असून सुद्धा लोकांनी तुम्हाला मतदान केलं, लोकांनी तुमच्यासाठी वैर पण घेतलं ना मग समोरच्याचं वैर, कारण लोकांचं मत होतं ह्योच निवडून आला पाहिजे, म्हणजे ते पूर्वीचं काय वैर आहे ते कमी होईल. तसंच आता मी तरी माझ्या समाजाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे म्हणल्यावर मी तरी काय करू, पुढचे परिणाम मला अंगावर घ्यावेच लागणार आहेत. जसं तुम्ही पूर्वीचे वैर अंगावर घेतले तसंच तुमचं जसं तुम्हाला तोलिता तसं मला तोला ना. मी समाजासाठी मागणी करतोय म्हणल्यावर कुणीतरी विरोध करणारच आहे, मला विरोधाचा परिणामाची चिंता करून जमणारच नाही. जसे तुम्ही परिणामाची चिंता केली नाही, समोरची बलाढ्य पार्टी असून दादागिरी करणारे असून तुम्ही उभा राहिलात, तुम्ही परिणामाची चिंताच नाही ना केली, जे होईल ते होईल. आणि लोकांनी तेच मनात घेतलं, मग जे होईल ते होईल बुवा आपल्या माणसासाठी, म्हणून तर तुम्हाला निवडून दिलं ना लोकांनी. मग काय लोकांनी तुम्हाला मतदान केल्यामुळं त्यांचं बी वैरच झाला असेल ना, कोणाच्या तरी माजी आमदारासंग व्हायना किंवा आजी आमदारासंग व्हायना, तर तुम्हाला मतदान नाही केलं म्हणून लोक दुसऱ्याला करायला लागलेत, तुमचं व्हायना वैरच घ्यायची वेळ आली लोकांना, मार खायला लागले लोक तुमचे. मग तुम्ही जे आम्हाला विचारताय वैर, मग ज्या लोकांनी तुम्हाला सोडून मतदान केलंय त्या लोकांना तुम्ही हाणायला लागलात, तुम्ही काय वैरच घेतलं ना मग गरीबासंग बी हाणायलाच लागले ना. दुसऱ्यांसाठी वेगळा न्याय, स्वतःसाठी वेगळा न्याय, ही कोणती पद्धत राबवायला लागलात? आणि मी कोण लिहून आणणारा? माझं मग काम आहे जो सरपंच असेल त्यालाच गावाचे कामं सांगणं. माजी सरपंचाला नाही सांगितलं जात. लोकशाहीत आंदोलन करण्याचा अधिकार आहे, तसाच लोकांना उभा करायचा बी अधिकार असेल ना. तुम्हाला पक्षाकडून बोलावं वाटतं, मला माझ्या समाजाकडून बोलावं वाटतं ना. तुम्ही प्रश्न विचारायला 23-24 दिवसानंतर तुमच्या तिकडे येऊन आणि जे फडणवीस साहेबांनी विचारले तेच, मग याच्या सरळ करताय कळतंय. तुम्ही राजकीय निवडणुकीसाठी बोलायला लागला. उभा राहिल्यावर पडन, पडल्यावर उभा राहीन, काय जे असेल ते ते येईन, हेव जाईल. तुम्ही असं कुठे म्हणालात की माझ्या समाजासाठी मी हे करायलो? आणि मी कुठे अगोदर भाषा वापरली? पाट रक्ताची व्हायची, ते हातन ते आणि तुकडे तुकडे करणारे, मग सैन्यातच होतो कोण काय नव्हते असं. मग सगळे वारच झाले, मग रक्त सांडलं, मागून बघा कसं फाटलंय मग हातन ते हे. आणि तोडीतो तुकडे करतो आणि शिक्षा भोगावं लागन मला. ही भाषा आहे का मग? आम्हाला म्हणायचं याला शा देतो त्याला शा देतो. कवा दे मुख्यमंत्र्याला शा दिल्या, मुख्यमंत्र्याला शा दिल्या. अरे फडणवीसचं नाव घे ना सर, मी त्याच्यासाठी मरमर करतोय म्हणून. आम्ही 10-15 आमदार मराठीचे एकत्र आलो बुवा अंधारातून. मला एकट्याला पुढं केलंय बळीचा बकरा. सगळे घरात बसून मजा बघत आहेत मराठीचे बाकीचे आमदार, फक्त मग अंधारातून सपोर्ट केलाय. हं? कोण भाषा वापरतोय? आणि म्हणा मी अर्ज देणार आणि माझ्या जीवाला धोका आहे आणि गोळ्या घालणारे आणि मी आणि घर पेटून देणारे. असले चिल्लर धंदेच करत नाही मी. दुसऱ्याला बोललं ना, बोलताना विचार करायचा, दुसऱ्याला बी हलक्यात नाही घ्यायचं एवढं. हो, असेल तुमची दादागिरी तिथं, मराठ्यांवरती दादागिरी नाही करायची. हो, त्या भानगडीत नाही पडायचं आपल्या संघ. आणि म्हणा तोडून टाकणार येन, कुठं मारून टाकणार येन, मग घर पेटून देणार येन. हा, बोललं कोण आधी? मी. आधी कोण बोललं? मी. ही काय सुसंस्कृत महाराष्ट्राची भाषा आहे का? ही लोकशाहीची भाषा आहे का? प्रश्न विचारायचा अधिकार प्रत्येकाला आहे. विचारल्यावर उत्तर शांततेत द्यावा. आणि मग आम्ही शांततेत पाठलं होतं ना तिकडं. तिकडे आल्यावर गप्प बसायचं ना, तिकडे जाऊन भाषण करायची काय गरज होती का? प्रश्न विचारायचे आम्हाला, चुकच तुम्ही करायची. आणि बोलल्यावर आमच्यावर ढकलायचं, मग घर जाळीणारे आणि मला गोळ्या घालणारे बोलायचं. आणि आम्ही असे बोलत नाहीत, सरळ सरळ उत्तर दिले पाहिजेत, स्पष्टीकरण दिलं पाहिजे, असं नाही बोलायला पाहिजे. घर जाळीन, डोळ्यात पाणी आणीन, आमच्या लेकराला गोळ्या घालीन असं म्हणतोय मी. मी असं म्हणतोय, असं तो म्हणतो. अरे काय यार, आणि हे लोकशाही शोभत का ते म्हणतोय. आणि ते आधीच तुमचं गेलं की सुरू.
छाताड बुडू बुडू सुरू होतं ते असं असं एक घन घ्यायला पाहिजे होतं हातात घन. ते काय मग आता शेवटी अरे पागलपणा आहे का? माणसाने बोलताना चूक तुम्हीच करायची आणि ढकलायचं आमच्या. बोलले तेच तेच बोलले ना, इकडे यायचं तर नीट यायचं, नाही तर शिक्षा भोगावं लागन. आम्ही बी सैन्यात होतो पहिले ते कवा तरी, आम्ही सोपे नाहीत. सगळी जमीन गेली तरी चालन, मै बाप जादेची 10 का 20 एकर तेवढीच राहिली तरी चालन. ही कोणाची भाषा आहे? सगळे जमिनी गेल्या तरी चालत्या, सगळे प्रॉपर्टी 500 एकर आपली तेवढी जाऊन द्या. हे कोणाचं कोणाचं बोलणं मा आहे? तुकडे करीत असतो आम्ही कोणाचे मये आणि मराठीचे? ही कोणाची भाषा आहे? आता आमच्याकडून जी अपेक्षा करताय ना, प्रश्नाचे उत्तर द्यायला पाहिजे होते लोकशाहीला धरून. असे जे तुम्ही वाक्य वापरतात त्या टायमाला लोकशाही तुम्ही विसरले होते काय? संविधान का त्यावेळेस देवेंद्र फडणवीसची फुल पॉवर होती तुमच्या माग, म्हणून ती भाषा बोललात. रक्त सांडील, काय काय शब्द आहेत ते? आधी कोण बोललं? आधी मी नाही. मी ह्या महाराष्ट्रात आधी कोणालाच बोलत नाही, आधी कोणालाच बोलत नाही. बोलला की मी मग मी सोडित नाही. हा, मला खेटला खेटला माणूस मी सोडित नाही. हो, ते किती तो रमखा असू दे, किती बी छाताड बडवणार असू दे, त्याने किती आधी खून केलेला असू दे, तो किती दादा असू दे, मराठ्यांच्या शक्तीपुढं कोणाची दादागिरी टिकू शकत नाही. हा, आणि आमच्या गरीबाला खेटायचं नाही. हा, गरीब मराठ्याला कुणी खेटायचं नाही. गरीब मराठ्यांचे लेकरं तुम्हाला का मोठे होऊ वाटत नाहीत याचं उत्तर मला द्या. 50 बाऱ्या ते एसआयटीचं सांगत. मी एसआयटीचं काय केलं? एसआयटीचं काय क्लीन चिट दिलेली काही आणली का पावती आमच्याकडे? हा, गुन्हे बी मागा घ्यायचे सांगितले होते, आणली का एखादी पावती? सगळे सरसकट मागे घेतले म्हणून? उगा काहीतरी सांगायचं म्हणून सांगायचं सहानुभूती मिळवायसाठी. तुम्ही काही केलंय असं समाजाला माहित नाही आम्हाला, पण याचा अर्थ तुम्ही केलं म्हणून आमच्यावर चढायला लागलात का? गोरगरिबाचे लेकर धोपट कुठं कोणाला दादागिरी कर. आणि हे काय रडकं बोलणं? घर जाळायला लागले आणि कुठं गोळ्या घालायला लागले, त्यात नाही मी. हा, गरण जारण जाळीत नसतो. उलट तुम्ही सरकारला सांगितलं काहीतरी गंभीर दखल घ्या म्हणून. आम्ही नाही पुळके धंदे करीत असले सांगायचे. आम्ही म्हणलो असतो त्याशी तुकडे करीन म्हणलाय, रक्ताचे पाठ होईन म्हणलाय, शिक्षा भोगावं लागन म्हणला, मी बेकार असतो आणि आणखीन काहीतरी मला आमका आमका मानत्यात असं काहीतरी आहे त्याच्यात. हा, बरंच आहे ते. मग प्रॉपर्टी गेली तरी चालत. आम्ही नाही म्हणलं सरकारला गंभीर दखल घ्या. काय रोज भेटत येत कुठं. हा, आम्ही नाही म्हणलो गंभीर दखल घ्या, काय घ्या, आमका करा तमका करा. हा, कधीच नाही. कारण मारायचं तुम्ही म्हणला, तुकडे करायचं तुम्ही म्हणलात, आम्ही तर नाही म्हणलो. हा, मग आमचे तुमची जर गंभीर दखल सरकार घेत असलं तर या राज्यात आम्ही बी राहतो ना.
त्यांना कळत नाही का आधी कोणी काय केलंय ती, कोण बोललंय आधी? का गृहमंत्री तुमचा आहे म्हणून तुमच्या कोणच बोलणार आणि गरीबाला धोपटूनच काढणार, केसेस करणार गरीबावर, हजारो पोरावर केसेस झाले, लाखो पोरावर, तेच करणार मग. अरे थोडी तरी उपकाराची जाण राहू द्या, गोरगरीबाला कल्याण व्हायला लागलं, त्या गोरगरीबाच्या उपकाराची जाण ठेवा थोडी. कधी काळी व्हायना तुम्हाला कुणाचा तरी वैरपत करून मराठ्यांनी एक शिक्का मतदान केलेलं आहे. आज तुमच्यावर थोडी बाजू आली म्हणून देवेंद्र फडणवीसची बाजू घेऊन सरकार वाचवायसाठी गोरगरिबांचा उपकार विसरायला लागलात. गोरगरिबाला तुमच्यामुळे बी वैर झाला असेल ना, ते कुणाच्या तरी विरोधात गेले असतील मतदान करताना, त्यांना सामना करावा लागला असेल त्यांच्या जाचाचा. त्या गरीबाचा उपकार विसरला तितक्या लवकर आणि गरीबाच्या लेकराला आरक्षण मिळायला लागलं. गोर का गोर गरीब मोठा होऊ वाटत का व्हावा नाही असं का वाटतं तुम्हाला? गरीब मोठाच होऊ नये, पक्ष आणि फडणवीसच मोठा व्हावा असं का वाटतं? कशामुळं? त्या माणसावर मी आजपासून बोलणारच नाही. चल जाऊ द्या, मला कळालंय ते बरेच आमदार एक आलेत मराठी, बरेच एक आले हा, आणि ते अशीच फूट पाडणार आहेत. आंदोलनात कोणत्या जाती धर्माचे लोक घेणार आहेत आणि ते मराठ्यात फूट पडेल म्हणून दाखवणार आहे. मी प्रामाणिकपणानं सांगतो, गरीब मराठ्यात फुटच पडत नाही. गरीब मराठ्याच्या लेकराचं कल्याण व्हायला लागलं आणि त्यांच्या लक्षात आले गरिबांच्या की हे श्रीमंत मराठी गरिबांचे पोरं मोठे होऊ नये म्हणून हे एक झाले आणि यांना गरीबाचं पहिल्यापासूनच मोठं होऊ वाटत नाही, तर आताही होऊ वाटत नाही. त्यामुळे गरीबात फूट पडत नाही. श्रीमंतीची फूट ही पहिल्यापासूनच आहे, आमदार खासदार मंत्र्यांची पहिल्यापासूनच आहे. हे यांनी पहिल्यापासूनच आमच्या गरीब लोकांचा वापर केलाय. आमच्या गरीबाचे पोरं यांनी हमेशा पॉम्पलेट चिटका ठेवले. आमचे गरीबाचे पोरं हमेशाच यांनी प्रचाराला ठेवलेले. आमच्या गरीबाच्या पोरं हमेशाच यांनी मारा मारायला ठेवलेले. त्याच्यामुळे आमच्या गरीबाच्या लक्षात आलेलं आहे की यांची एक टीम तयार झाली आतून, देवेंद्र फडणवीसांनी केली आणि तीही मराठ्यांच्या विरोधात, आणि मराठ्यांच्या विरोधातच एकमेकाला भांडणं करायला लावायचे. काय फक्त आंध्रातली टीम समोर येत नाही, आंध्रातली मराठ्यांच्या आमदाराची टीम सपोर्ट करते. काय त्यात अभ्यासक तज्ज्ञ बरेच भरणा झालाय तो आता, ते आता चलबिचल करणार आहे, ते आता चलबिचल करणार आहेत. इकडे तिकडे लोक गोळा कर, मोर्चा काढ, कुठं आंदोलन कर, सरकारी आंदोलन सुरू होणार आहेत. ही सगळी यांची तयारी झालेली. पण गरीब मराठ्यांना जाहीर सांगतो, आपल्या लेकरांना मोठं व्हायचंय तर यांना का वाटतं गरिबांचे पोरं मोठे होऊ नये मराठ्यांचे? आणि मराठ्यांनी गरिबांनी एका बाजूनच राहावं, कारण हे पडणार आहेत ह्या भीतीनं हे तरफड मारफाड करायला जातात, हात उचलायला लागलेत, यांचं भानच हटलंय, सगळं सगळं भान हरपले ती. यांना फक्त पक्ष आणि नेता दिसतो. जे त्यांनी सांगितलं फडणवीसांनी तेच यांना सगळ्यांना महाराष्ट्रातल्या बहुतेक मराठ्यांच्या आमदाराला करायचे. कारण यांना 4-4 हजार कोटीचे जर कामं दिले असतील तर यांच्यावर सुद्धा प्रचंड प्रेशर असणारे फडणवीसांचं. हा, तुला काय फुकट निधी देत नाही असं बोलला असावं. हा, तुला जर समाज मोठा आहे तो हा, तर मग 4-4 हजार कोटी तुला दिलेत, तुला मी मोठा का समाज मोठा, असे यांच्यावर प्रचंड प्रेशर आहेत. हे बरेच जण आहेत. जो मराठ्यांचा आमदार मध्ये भाजपाचा आंदोलनाच्या माझ्या विरोधात बोलणार नाही त्याला भीती दाखवणार, तुला मध्ये टाकी, तू मध्ये जाणार होता पण तुला मी जाऊ दिलं नाही मधी जेलमध्ये, तुला आमच्यात घेतलंय आणि जाऊ दिलं नाही. पुन्हा जर तू बोलला नाही माझ्या आणि समाजाच्या आंदोलनाच्या विरोधात तर तू मध्ये जाशील. त्याच्यामुळे याला नाविलाजाने बऱ्याच जणाला बोलायचं आहे, बऱ्याच जणाला बोलायचं, कारण साहजिक कळतं ज्या माणसाला 4-4 हजार कोटीचा निधी दिलाय त्याला त्याच्याच बाजूने बोलावं लागणार आहे, निधी देणाऱ्याच्या बाजूनं, गरीब मराठ्यांच्या बाजूने तो बोलू शकत नाही. हे सरळ सरळ चित्र आहे. म्हणून काहीतरी आपलं प्रश्न विचारायचे म्हणून विचारायचे आणि मोकळं व्हायचं. हा प्रश्न जर मराठ्यांच्या आंदोलनाच्या विरोधात असती, आमची भूमिका मराठा आरक्षणाच्या विरोधात असती तर मग ठीक होतं, आम्ही चुकीची मागणी करतोय मग ठीक होतं. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, काय चुकीची मागणी आहे? हैदराबादचं, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लावा, काय चुकीची मागणी आहे? ही चुकीची मागणी आहे? सरसकट केसेस मागं घ्या, गोरगरीब मराठ्यांच्या पोरावर केसेस झाल्या, ही काय चुकीची मागणी आहे? 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे, ही पहिल्या दिवसापासूनची मागणी आहे, ही काय चुकीची आहे? सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण द्या, त्याची अंमलबजावणी करा, काय चुकीची मागणी आहे? सगळ्या राज्यातला मराठा समाज ओबीसी आरक्षणात यावा म्हणून मी धडपड मरपड करतोय, काय चुकीची मागणी आहे? का देवेंद्र फडणवीस ऐकून तुम्ही मला घेरले विनाकारण? आणि ते बी मराठ्याचेच आमदार आणि मंत्री, काय गरज आहे तुम्हाला? का तुमचा उपकार होणार नाही गरीब मराठ्यावर एका बाजून राहिलं आरक्षण मिळाल्यावर त्यांना? का त्यांचा आनंद बघायचा नाही गरीबाचा तुम्हाला? का एकच डोक्यासमोर निवडणूक निवडणूक आणि पक्ष आणि नेता, गरीब डोळ्यासमोरच नाही का? काही बोलायचं त्यांनीच आणि ढकलायचं आमच्यावर, चुका करायच्या त्यांनी, ढकलायचं आमच्यावर. ही कोणता डाव आहे तुमचा? काय नाही होणार. गरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मिळावून तो मोठा व्हावा म्हणून माझा संघर्ष सुरू आहे, तो कायम राहणार. किती का सरकारी आंदोलन उभा करा, किती का फडणवीसांचा ऐका, मी थांबणार नाही. मी गरीबाला उघड्यावर पडू देणार नाही. गरिबांच्या पोरांचा जो आक्रोश आहे, त्यांना ऍडमिशन मिळत नाहीत, त्यांना नोकऱ्यात जाता येत नाही, मी त्याच्यासाठी सातत्यानं झटणार आहे. आणि ओबीसीतून कुणबी आरक्षण मिळाल्याच्या नंतर राज्यापासून केंद्रापर्यंत ते आरक्षण आहे, राज्यापासून केंद्रापर्यंत माझ्या गरीब मराठ्यांचं कल्याण होणार आहे. आणि मी शेतकऱ्याचाही मुद्दा सोडणार नाही. यांचा सगळ्यात मोठा तरफडा तिथं झालेला आहे की ते मी शेतकऱ्यांचा विषय घेतला आणि यांना वाटायला लागले हे पोरग सगळेच विषय घ्यायला लागले, तर शेतकऱ्याचे घ्यायला लागले, त्यामुळे कर्जमाफी, त्याच्यामुळे नुकसान भरपाई ताबडतोब द्यावाची वेळ यायला लागली.
मी धनगर मुसलमानाचं आरक्षण मागतो, त्यामुळे त्यांना ते पचत नाही. मी बऱ्याचशा जातीच्या छोट्या छोट्या मागण्या मांडतोय, ते खरा रोल यांचा हे होईल. मराठ्यांना आरक्षण मागतोय. माझं सरळ म्हणणं आहे, गरीब मराठ्यांसाठी मी मेलो तरी हटू शकत नाही. आतून किती कामगार एकत्र आलेत आणि काय झालंय हे सगळ्यांना कळतं. तुम्हाला जितकं तुमच्या पक्षाचं नेत्याचं कळतं मोठं करण्याचं, तितकं मला माझ्या ज्ञानाप्रमाणे माझ्या जातीला कसं गरीबाला मोठं करायचं हे मला कळतं. उगाच गोरगरिबांना पुढं करून त्यांना मोहरा बनवू नका, बळीचा बकरा बनवू नका. आणि आम्ही त्यांना विरोधक नजरेत धरलेलं बी नाही. फक्त देवेंद्र फडणवीसांची बाजू घेणारा कुठलाही आमदार असू द्या, मराठ्यांच्या विरोधात गेला, मग तो विरोधी पक्षाचा बी असू द्या, मराठा आंदोलनाच्या आणि आरक्षणाच्या विरोधात गेला की ती निवडणुकीत गेला. माझ्या गरीबाला जो देणार नाही न्याय, त्याला मी सोडणार.